आज महाराष्ट्र अखिल भारतीय पातळीवरच्या आशा गटप्रवर्तक फेडरेशन या कर्मचाऱ्यांची बैठक दिल्लीमध्ये झाली. या बैठकीमध्ये ऑल इंडियाच्या आशा गटप्रवर्तक फेडरेशनच्या समन्वयिका कॉम्रेड वहिदा निजाम यांनी सर्व मागण्या समजून घेतल्यात. यामध्ये महाराष्ट्राने आपण जे आंदोलन केलं त्याची दखल घेऊन जो प्रस्ताव दोन हजार सातपासून आपण आशा गटप्रवर्तक काम करतोय, गटप्रवर्तकांना आरोग्य अभियानामध्ये कंत्राटी कर्मचारी दर्जा द्यावा ही शिफारस याची चर्चा उद्याच्या बैठकीमध्ये करावी अशा प्रकारची सूचनाही केलेली आहे. त्याचप्रमाणे दोन हजार सातपासून आशा कर्मचाऱ्यांचा इन्सेंटिव्हमध्ये कोणत्याही प्रमाणात वाढ झालेली नाही, म्हणून दोन हजार सातपासून जे जे कामावर आधारित मोबदला आहे तो सुद्धा वाढवण्यात यावा ही मागणी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आशांचं किमान वेतन सव्वीस हजार रुपये असावं, गटप्रवर्तकांचं किमान वेतन, त्याचप्रमाणे गटप्रवर्तकांना चौतीस हजार रुपये किमान वेतन आणि प्लस महागाई भत्त्यासह लागू करावं अशी मागणी या सर्व मागण्या अजून करण्यात आलेल्या आहेत. त्याचं वितरण उद्याच्या मीटिंगमध्ये करू. उद्या त्या होणारी चर्चा अधिक प्रमाणामध्ये जी काय होईल केंद्रीय आरोग्यमंत्री किंवा सेक्रेटरीसोबत होण्याची शक्यता आहे, त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करू. आशा गटप्रवर्तकांच्या मागण्या देशपातळीवर नेण्यासाठी चर्चा या ठिकाणी आज झाली. त्याप्रमाणे महाराष्ट्र पूर्ण देशातील आशा गटप्रवर्तक फेडरेशनची बैठक ही तामिळनाडूमध्ये होणार आहे आणि त्याचप्रमाणे येणाऱ्या देशभरातील आशा गटप्रवर्तक फेडरेशनचं राष्ट्रीय अधिवेशन बिहारमध्ये घेण्याचा निर्णय आजच्या ह्या बैठकीमध्ये घेण्यात आला. आशा आणि गटप्रवर्तकांच्या मागण्यांवरती सविस्तर चर्चा आजच्या ह्या बैठकीत देशव्यापी झालेल्या बैठकीमध्ये आयटक कामगार आयटक ऑफिसमध्ये या ठिकाणी झालेली आहे. उद्याच्या याच्यामध्ये आरोग्यमंत्र्यांशी भेटण्याचा प्रयत्न या सर्व कृती समिती सर्व आयटकचे पदाधिकारी करत आहोत. धन्यवाद.